Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. केंद्र सरकारनं एक जुलैपासून फौजदारी स्वरूपामधील तीन कायद्यांमध्ये आमूलाग्र असे बदल केलेत. याची अंमलबजावणी सोमवारी एक जुलैपासून करण्यात आली आहे. या बदलत्या कायद्याविषयी सर्व सामान्य नागरिक तसेच इतर सर्वांना याची माहिती मिळावी यासाठी कोपरगाव शहर पोलीस स्टेशन आणि कोपरगाव वकील बार असोसिएशन यांच्या वतीनं शहरामध्ये तहसील कार्यालय इथून सकाळी जनजागृती अभियान रॅली काढण्यात आली. ही रॅली शहरामधील मुख्य मार्गावरनं जागृती करत तिचा समारोप कोपरगाव शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी करण्यात आला. रॅलीमध्ये कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, पोलीस कर्मचारी तसेच कोपरगाव वकील बार असोसिएशनचे सर्व पदाधिकारी आणि सर्व वकील मोठ्या संख्येनं हजर होते.
एक जुलै दोन हजार चोवीसपासून केंद्र सरकारने प्रमुख तीन फौजदारी कायदे जे होते त्यांच्यामध्ये आमूलाग्र असा बदल करून आजपासून त्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. आणि या तीन प्रमुख फौजदारी कायद्यांची जनजागृती व्हावी, त्याच्यात झालेले बदल सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचावे याच्यासाठी आमच्या कोपरगाव शहर पोलीस स्टेशन आणि कोपरगाव तालुका वकील संघाच्या वतीनं एक जनजागृती रॅलीचं अभियान या ठिकाणी राबवण्याचं आम्ही ठरवलं आणि त्याप्रमाणे आज सकाळीच कोपरगाव तहसील कार्यालयापासून संपूर्ण कोपरगाव शहरामध्ये या रॅलीचं आयोजन आणि नियोजन करण्यात आलं आणि कोपरगाव शहर पोलीस स्टेशनपर्यंत येऊन ही रॅली या ठिकाणी संपली. मुख्य उद्देश हाच आहे की हे जे बदललेले तीन कायदे आहे त्याची सर्वसामान्य नागरिकांना याची माहिती व्हावी, त्याची जाणीव व्हावी म्हणून या रॅलीचं आयोजन आणि नियोजन करण्यात आलेलं होतं. बदललेले तीनही कायदे याची सखोल माहिती होणं सर्वसामान्य नागरिकांना अतिशय आवश्यक आणि गरजेचं आहे की ज्याद्वारे त्यांना न्यायालयापर्यंत किंवा त्यांच्यावर झालेले अन्याय दूर करण्यासाठी त्यांना न्यायालयामध्ये आपली केस सक्षमपणे मांडता यावी, पोलीस स्टेशनला जाऊन त्या संदर्भातली केस दाखल करता यावी, यासाठी या रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, कोपरगाव शहर पोलीस स्टेशन. आज एक जुलै दोन हजार चोवीसपासून कायद्यामध्ये जे बदल झाले आहेत, नवीन कायद्यामध्ये सुधारणा होऊन आजपासून नवीन कायदे लागू झालेले आहेत. या कायद्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब, त्याचप्रमाणे ॲडिशनल एस पी साहेब, शिर्डीचे एच डी पी ओ साहेब यांच्या आदेशाने आणि मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशनला कामकाज सुरू झालेले आहेत. तसेच जनमानसामध्ये या कायद्याची जनजागृती व्हावी या उद्देशाने आज सकाळी तहसील कार्यालय या ठिकाणावरून वकील संघाचे सर्व वकील बंधू, त्याचप्रमाणे आमचे सरकारी वकील सहकारी, त्याचप्रमाणे पत्रकार बंधू आणि सर्वसामान्य जनतेचे ज्या ज्या चौकामध्ये लोक आहेत त्यांना जनजागृती व्हावी या उद्देशाने अभियान एक रॅली घेण्यात आली. तहसील कार्यालय, आंबेडकर पुतळा, त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांचा पुतळा या मेन मेन चौकांमध्ये या रॅलीचे आयोजन करून पोलीस स्टेशनला समाप्ती करण्यात आली. आणि याचा मुख्य उद्देश आजपासून सर्वांना त्याची जनजागृती व्हावी. याचप्रमाणे आम्ही लॉ कॉलेज, त्याचप्रमाणे मोठे जे कॉलेज आहेत, जे सिनियर डिव्हिजनचे मुलं विद्यार्थी आहेत त्यांना वकील संघाची मदत घेऊन, सरकारी वकील साहेबांची मदत घेऊन त्या त्या ठिकाणी आम्ही एक सेमिनार हे करणार आहेत. तर जनजागृती हा मेन उद्देश आहे.
सर, नेमकं काय बदल झालेला आहे C R P C?
C R P C, I P C, पुरावा ॲक्ट याच्यामध्ये कायद्यामध्ये पुष्कळसे कलमांमध्ये बदल झालेले आहेत. त्याचप्रमाणे प्रोसिजरमध्ये बदल झालेले आहेत. आता ही प्रोसिजर सर्वांसाठी नवीन आहेत. आम्ही आमच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी काही अंशतः ट्रेनिंग घेऊन कामकाज सुरू केलेलं आहे. आता यामध्ये अधिक चांगले प्रशिक्षण चालू आहेत आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेब, त्याचप्रमाणे आमचे अप्पर पोलीस अधीक्षक साहेब, एच डी पी ओ साहेब यांनी पण सेमिनार काही आयोजित केलेले आहेत. त्याप्रमाणे कामकाज सुरू राहणार आहेत.
स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.